नमस्कार मित्रांनो, Mahiti with Gaurav या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री योजना दूत या उपक्रमाबद्दल माहिती बघणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून पन्नास हजार योजनादूतांची निवड ही केली जाणार आहे. त्यासाठी योजनादूतांना प्रति महिना दहा हजार रुपये हे मानधन दिले जाणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून योजनातून हे महाराष्ट्रातील लोकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या लोककल्याणकारी योजनाबाबत माहिती देणार आहेत. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराचे वय हे अठरा ते पस्तीस असावे. तसेच उमेदवार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तसेच उमेदवाराकडे संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे व त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल म्हणजेच अँड्रॉइड मोबाईल असणे आवश्यक आहे. त्याचसोबत त्याचे बँकेचे अकाउंट हे आधार कार्डसोबत लिंक असणे आवश्यक आहे. या उपक्रमासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी W W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर भेट द्यावी. तसेच या योजनेसाठी लागणारे कागदपत्र म्हणजे ऑनलाईन अर्ज करावा, त्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट फोटो, पदवीचं प्रमाणपत्र, तसेच महाराष्ट्रातील रहिवासी असल्याचा दाखला, त्याचसोबत वैयक्तिक बँक अकाउंटचा तपशील असणे आवश्यक आहे. या योजनेसाठी उमेदवारांना अर्ज करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तसेच उमेदवाराची निवड ही फक्त सहा महिन्यासाठी केली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.